काल पुण्यासारख्या नावाजलेल्या ऐतिहासिक शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने उभा राहिलेल्या शिवसृष्टीवरती एका माथे फिरूनी त्या ठिकाणी लघुशंका केली. दुर्दैवाची गोष्ट अशी की त्या ठिकाणी लघुशंका करत असताना त्याची पत्नी त्या ठिकाणी शूटिंग करते आहे. खरं तर ह्या सगळ्या गोष्टीत असं पाहायला भेटतंय की हे नियोजित कट आहे. महाराष्ट्रामध्ये जी काही शांतता आहे ती शांतता या ठिकाणी नांदून द्यायची नाही. अशांतता निर्माण करून समाजामध्ये द्वेष पसरून दंगल घडून आणणं, रक्तपात घडून आणणं या ठिकाणी असं ह्या घटनेच्या पाठीमागं या कटाचं सूत्र या ठिकाणी पाहायला भेटतंय. ही जी कृती आहे, ही कृती जी आहे ती अशांतता निर्माण करणारी आहे. मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या घटनेचा जाहीरपणे निषेध करतो आणि अशा माथेफिरूला आणि त्याच्या पाठीमागे असणाऱ्या कटामध्ये सहभागी असणाऱ्या लोकांना ताबडतोब पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई करावी. तसेच ह्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ह्या घडलेल्या घटनेचा जाहीरपणे खुलासा करावा. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर विचाराचा आहे. चुकीची शक्ती, चुकीचा विचार या ठिकाणी मान्य करणार नाही. लवकरच आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली राज्यभर एक व्यापक स्वरूपाचं आंदोलन घेऊन ह्या अशा मनुवादी विचारसरणीच्या लोकांना सडका मेंदू जो आहे त्याच्यामधला जो काही सडका मेंदू आहे त्या सडका मेंदूच्या विचाराच्या माणसांना ठिकाणावर आणण्याचं काम करणार आणि हे छुपे गुन्हेगार, छुपे मनुवादी विचाराचे माणसं उघडे करून त्यांना ठोकून काढण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करणार. पुन्हा एकदा मी जाहीरपणे निषेध करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.